नमस्कार मंडळी मी महेश पवार मी सध्या आहे साताऱ्यात सातारा म्हटलं की सातारा पालिकेचं एक ब्रीद वाक्य आहे स्वच्छ सातारा सुंदर सातारा साताऱ्यातील शहरातील अशाच एका स्वच्छ आणि सुंदर ठिकाणावर आपण आला आहोत गेल्या पाच वर्षापासून या ठिकाणी इज्राईल पद्धतीनं बागेचं काम सुरू आहे आपण त्या बागेच्या कामाचं सध्याचं रूपडं बघणार आहोत या हे रुपडं पाहून तुम्ही आश्चर्यचकित व्हा चला तर मग आपण सध्या आहोत यादव गोपाळपेठेतील गार्डनमध्ये या ठिकाणी स्थानिकांच्या सोयीसाठी इथं राहणाऱ्या पेन्शनर वयोवृद्ध लोकांसाठी एक निसर्गरम्य ठिकाण म्हणून या ठिकाणी पालिकेच्या वतीनं गार्डनचं काम सुरू होतं या गार्डनची परिस्थिती तुम्ही बघू शकत असा अतिशय दयनीय झाले विशेष बाब म्हणजे हे जे काम सुरू आहे हे गेले पाच वर्षापासून या बागेचं काम सुरू आहे आणि हे काम किती प्रगतीपथावर आहे गेले अनेक वर्षापासून साताऱ्या नगरपालिकेमध्ये आपल्या खुर्चीवर ठाण मांडून बसलेले बापट साहेब नेमकं कर काय करताय हे मी तुम्हाला दाखवणार आहे गेल्या दोन दिवसापूर्वी आम्ही दाखवलं शाहू परिसरातील एखा नाल्याच्या गटराच्या कामाचा आम्ही भांडाफोड केला हा भांडाफोड केल्यानंतर पालिकेचे अधिकारी बापट साहेब यांना या, या संदर्भात आम्ही खुलासा देखील मागण्यासाठी गेलो परंतु त्यांची व्हिडिओ कॉन्फरन्स आहे मीटिंग आहे त्यामुळे त्यांची भेट होऊ शकली नाही तदनंतर आम्ही आज या यादव गोपाळ पेठेतील बागेतील कामाचा पंचनामा करण्यासाठी आलो या ठिकाणी आपण जाऊया नक्की काय कशा पद्धतीनं पालिकेनं काम केलं आहे नेमकं पालिका कुणाचे खिसे हे तुम्हाला दाखवणार आहोत चला तर मग या ठिकाणी आपल्याबरोबर साधिकबाई आहेत सादिक भाई नमस्कार तुमचं नाईन के व्ही सातारामध्ये स्वागत आहे बाई गेल्या पाच वर्षापासून या बागेचं काम सुरू स्थानिकांचं म्हणणं आहे काय सांगाल तुम्ही या संदर्भात ही जी परिस्थिती बघताय आणि एकूणच पालिकेचा हा इस्रायली पद्धतीनं डेव्हलप हा जी पद्धत आहे त्या पद्धतीला काय आज तुम्ही या ठिकाणी पंचनाम्यासाठी आला आहे मी सर्व नागरिकांच्या सातारकरांच्या वतीने आपल्या प्रथमचा आभार मानतो की आपण ह्या गेल्या पाच वर्षापासूनच्या प्रलंबित कामाला आपण हात घातला आणि आपल्या माध्यमातून हा विषय आपण आज जनतेसमोर आणि प्रखर प्रामुख्याने नगरपालिकेसमोर ठेवत आहे खरोखरच स्तुतीतील बाब आहे की पत्रकारिता ही चौथा स्तंभ म्हटला जातो आणि आज खरोखर ते होताना दिसत आहे याचा मला अभिमानसुद्धा आहे आणि एक प्रकारे आनंदसुद्धा होतोय ही जर बाब बघितली तर इथल्या जसं तुम्ही नागरिकांच्या भावना ऐकल्या पाच वर्षापासून हे काम रखडलेलं आहे मग हे पाच वर्षापासून जर काम रखडलं असेल तर याच्या मागं नक्की कोणाचा हात आहे हे काम थांबलं काय ह्याच्यात भ्रष्टाचार किती प्रमाण किती मोठ्या प्रमाणात झाला आहे हे शोधणं आता हे गरजेचं आहे ह्याच्यात कोण आहेत ह्याच्यात जनसेवक सामील आहेत का असा मनामध्ये प्रश्न निर्माण होतो नगरपालिकेतले किती अधिकारी कोण आहेत सामील आहेत का असा प्रश्न निर्माण होतो मुख्य अधिकारी साहेब जर वर्षानुवर्ष सातारमध्येच असतील हिथं स्थायिक असतील तर मग ते ह्या पालिकेच्या माध्यमातून त्यांनी अजून ह्या जागेपर्यंत किंवा ह्या बागेपर्यंत लक्ष का दिलं नाही आणि ही बाग पाठपुरावा करून का करून घेतली नाही आणि ते नागरिकांना लोकार्पण का केली नाही हा एक सगळ्यात मोठा प्रश्न या ठिकाणी आज मला पडलेला आहे ह्याची विचारणा मी ऑलरेडी चार पाच सहा दिवसापूर्वी मान्य मुख्याधिकार साहेबांना निवेदनाद्वारे दिलेली आहे पण अजूनही त्यांना मला त्यांनी मला त्याचं प्रत्युत्तर अजून काय मला त्यांनी दिलेलं नाही आता आम्ही या परिसरात जरा आता शूट घेत होतो दरम्यान परिसरातील लोक घरातून वाकून बघत होते आम्ही त्यांना विचारलं बाबा हे किती वर्ष झालं काम करून तर लोकांनी अक्षरशः हात धडले म्हणजे आम्ही बोललो तर आम्हाला बोलून आम्हाला नाहीतर बोललं जातं पावलं जात त्यामुळे आम्हाला पुढं घेऊन आपण म्हणूनच ही दहशत नेमकी कोणाची आहे मग यात कोण कोण सहभागी आहे तुम्हाला काय वाटतं बघितलं तर आपण मी मग म्हटलं की नगरपालिकेच्या माध्यमातून राजधानी सातारामध्ये विविध साताऱ्याच्या विकासासाठीचे नवीन नवीन प्रोजेक्ट आणले जात आहेत त्याच्यावरती काम केलं जातं प्रोजेक्ट चाकतीने सुरुवात सुद्धा केली जाते काही ठिकाणी सुद्धा फोडले जातात नारा फोडायला तुलबग गर्दी केली जाते पण त्याच्यानंतर हे काम अर्धवट सुटतं आणि अर्धवट काम सुटल्यानंतर तेरीबी चूप आणि मेरीबी अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होते मग मा अशा माध्यमातून साताराचं एक स्वतःचं एक ॲप्लिकेशन आहे सातारा ॲप म्हणून त्याच्यावर सुद्धा बऱ्याच वेळा काही विविध पद्धतीने साताऱ्याच्या विकासासाठी किंवा रखडलेल्या प्रोजेक्टसाठी काही तक्रारी दिल्या जातात पण आठ आठ दहा दहा दिवस त्या तक्रारींच्याकडे लक्षही दिलं जात नाही अशी आहे म्हणताय तुम्ही ते जे ॲप्लिकेशन म्हणताय संदर्भात मी स्वतः तक्रार केलेली एका घटनेसंदर्भात परंतु पालिकेतून त्याच नंबरवर फोन येतो की तुमचं अर्ज बाद झालेला आहे आणि तुम्ही पुन्हा अर्ज करा आणि पुन्हा तुमची तक्रार करावं त्यावेळेस तुमच्या अर्जावर दखल घेतली जाईल असं सांगितलं तुम्ही या संदर्भात असं काय तुमच्यावर वस्तुस्थिती साहेब मी संपूर्ण ह्या प्रभाग वॉर्डमध्ये असेल किंवा प्रभागामध्ये असेल किंवा जुन्या वॉर्ड क्रमांक सतरामधील किंवा नवीन आता झालेल्या प्रभाग क्रमांक बावीस मधल्या परिस्थिती असेल छोट्या छोट्या अगदी छोट्या छोट्या गोष्टींच्या संदर्भात मी त्या ऍपवरती तक्रारी दाखल केलेल्या पण दुर्दैवानं असं आहे की पाण्याच्या बाबतीत सुद्धा किंवा रोडवर पडलेल्या उघडे नाल्याच्या संदर्भात सुद्धा छोट्या गोष्टी असताना सुद्धा अजून त्याच्या त्या तक्रारीवरती दखली घेतली गेलेली नाही आणि त्याच्या स्वरूपात कुठलंही उत्तर मिळालेलं नाही म्हणजे माझं असं म्हणणं झालेलं आहे किंवा माझी अशी भावना झालेली आहे की नगरपालिकाचे जे काय अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांची दहशत या सगळ्या संपूर्ण परिसरावरती आणि परिसरातील नागरिकांवरती आहे का किंवा मग त्यांचा असा कोणी आका आहे का की जो नगरपालिका चालवतोय मग तो आका कोण आहे तो आपण माध्यमातून सुद्धा स्वतला गेला पाहिजे आणि त्या आकाचं नाव सुद्धा या जनतेसमोर केलं पाहिजे की जेणेकरून असे जे पायलट प्रोजेक्ट आहेत की जे आपल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी महिलांसाठी आणि लहान लह्या चिमुकल्यांसाठी हे खरोखरच एक संवर्धन देणारा प्रोजेक्ट आहे अशा प्रोजेक्टला जर पाच वर्षापासून जर हे थांबवलं गेलं असेल आणि हे पूर्णच करत नसतील तर मग अक्षरशः त्या मुख्याधिकाऱ्यांना हात जोडून माझा साष्टांग नमस्कार आहे नक्कीच या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल सादिकबाईंनी पण सांगितलं गेले अनेक वेळा तक्रारी करून देखील पालिका प्रशासन असेल किंवा स्वतः बापट साहेब असतील ते या सर्व प्रकरणांमध्ये लक्ष देताना दिसत नाहीत गेली अनेक वर्ष बापटसाहेब या ठिकाणी आहेत आमचा त्यांना विरोध नाही आहे परंतु तुम्ही गेली अनेक वर्ष या ठिकाणी आहात मात्र अनेक ठिकाणी जी कामं सुरू आहेत ती सुरुवातीला नारळ फोडला जातो काम सुरू होतं परंतु मध्या म कामा अर्धवट झाली की ती कामं सोडून दिली जातो नेमकं ह्याचं कारण काय भविष्यात निवडणूक आहेत मग आता ही अर्धवट कामं पूर्ण करण्यासाठी सुरुवात झाली अशी चर्चा आहे त्यामुळं एकूणच जर आपण जर परिस्थिती बघितली तर सातारा शहराची जे स्वच्छ सातारा सुंदर सातारा म्हटलं जातं परंतु ह्या बागेची जर अवस्था बघितली तर स्वच्छ सातारा सुंदर साताऱ्याची काय अवस्था करून ठेवली आहे सातारा पालिकेनं हे तुम्हाला पाहायला मिळाले